बंद करा म्हणाला साहेब दारू. आमची लेकरं सुनाच घरात राहणार झाल्या आता, दारू पिवल्यात म्हणून चाल्या आता.
तर मावशी, तुम्ही आता इलेक्शन मध्ये संभाजी भैयांना निवडून दिलात, त्यांचं लक्ष नाही का अशा अवैध दारू?
ओ हा संभा नाही ना फिंबा नाही, आम्ही त्याचा एक रुपया घेतात नाही. कुठं ते संभाला ये म्हणा इकडं. हा घेणारे घेतले असतील, आम्ही घेताना एक रुपया घेतात नाही आणि आम्ही मतदान बी केलं नाही त्याला.
मग आता ती निवडून आले, त्यांनी दारूबंदीवर
हा मग निवडून आलं निवडून आलं तर त्याने येऊन बंद करावं. त्यानंच काढलाय का लायसन काढून जारी करायला? लेकरं मारून घालायला, बायका व्हायला मारलायला, मावायला मारायला. तुम्हाला हरी पैदा केला आणि तुम्हीच बडीत आहो आम्हाला.
थांबा थांबा. मग आता तुम्ही आता इथं राज्य उत्पादन मध्ये निवेदन घेऊन आलात, संभाजी भैयाला बी काही निवेदन बिवेदन?
हा कुठला संबान फिंबा, त्यानं फार आग लावून ठेवला आणि लेकरं मरून गेले आणि बाया रंडक्या माया रंडक्या होऊन बसल्या. हा फौजदार हिंडले हिंडलाले निवडून येऊन संभाजीराव. का केला संभाजीरावनं? हा कुणाला दिलं की कुणाला घेतलं की आम्हाला माहित नाही.
इथं इथं अधिकारी काय म्हणले तुम्हाला?
का म्हणतात त्यांनी इथं झाले ते दोन तीन तास बसलो आम्ही येडोळ.
हा,
हा अनाना पाण्याचा कालचा उपास आजचा उपास बसलो आंदोलनला.
पांडुरंग भेटला नाही.
हा पांडुरंग भेटलंच नाही. त्याचीच माय बाप राहिले असते तर तुम्ही जवळ आला असतो, आई पप्पा आल्यात आमचे म्हणून आठवणीनं. हा इटल रुक्माई वरीच आहेत अजून इटवर खाली आलेच नाही तर रुक्मिणीचं दर्शन घ्यायला. हा
आता काय मागणी आहे तुमची?
आमचं ते बंदच करायचे साहेब. हा पाच किलोमीटरवर त्यानं दारू ते लायसन काढायला ठेवावं आणि गल्ली बोळ बंद करावं. तुमचे ले आमचे लेकरं संडासला गेलं पाणी घ्यायचं दारू प्यायचं, दळा गेलं दारू प्यायचं, दुकानला गेलं दारू, लेकरावाला पाटी पेन कपडा लता कशाने घ्यावं? बाईचे शंभर ठिकाण का होलाले? तुमची कमाई दोनशेची पारच करावलो आणि झुला तेवलालो. कुत्र कुत्र लाळ गाईत आले आणि यायचं तामणामध्ये भाजी भाकर बायकून वाढले की दणके द्यायचं. आजू मायला म्हणायचं नाही, लेकरावायला म्हणायचं नाही, बायकोला म्हणायचं नाही. मग बायका कशा राहतील? कसं वलांडीमध्ये लेखी देतील आणि कशा आमच्या लेखी ऐकतील?
ते बी राणा झाला तसा तसा निघून
आ
किती महिला आला होता इथे?
दारू पिऊन पडला की त्यांनी
ऐंशी ते साठ आहेत. हा दारूमुळे संसार वाटोळा.
आमच्या वलांडी गावातली दारू बंद व्हावं. वय कम वय वयामध्ये लेकरं मरलेल्या, दारू पिवलेल्यात, लग्न होणार झाल्यात, बायका कुणी देणार झाल्यात, आमच्या लेकी कसं ऐकावं? आणि मरणाऱ्या घरच्याला जे दारू जर ठेवायचं झालं तर महिन्याला वीस हजार रुपये द्यावं, त्याच्यावर विमा काढावं दहा लाखाचा, असं आमची एवढी विनंती आहे. महिना झाला एवढा सर,
काय किती दुकान आहेत का आपल्या वलांडीत?
सगळ्याच महिला बक्कळ आहेत, घरोघर आहेत, चाळीस दुकान आहे, चाळीस दुकान आहे.
चाळीस चाळीसच्या पुढे चाळीस पन्नास दुकान आहे.
कसं करावं आम्ही सांगा, आम्ही वलांडी गावातले महिला कसं करावं सांगा.
होलसेल.
त्यांनी तर मरून चाले, मेले की धडाधड मसन वाट्यावर मायना झाल्यात, जळणं देवलेल्या दुनियात दिल्यात, पुन्हा त्याची बायको लेकरं का खवल्यात काही कळाले का? त्याला कुणी पुसलाले का? ह्या चांगला गडी जर बोललं का मला चल चल म्हणलं तर ते दुसरे वाईट गोष्टी समजत्यात. कसं करावं महिलांनी सांगा? ही लेकरं बाळच जगावं का कसं करावं? बरं आमच्या वलांडी गावातली दारू बंद हो लागत.
प्रहार जनशक्ती पक्ष देवणी तालुक्याच्या वतीनं वलांडी शहरामधील वलांडी शहर जर बघितलं तर दहा हजार लोकसंख्याचं हा वलांडी शहर किंवा वलांडी गाव आहे. या गावामध्ये एक लिगली देशी दारूचं दुकान आहे आणि अनलिगली दुकानं जर बघितलं तुम्हाला सांगतो पंधरा ते वीस दुकानं त्या वलांडी शहरामध्ये अनलिगली दुकानं आहेत. प्रहार जनशक्ती पक्ष देवणी तालुक्याचं किंवा त्या वलांडी शहरामधील ज्या काय माझ्या माता भगिनी या ठिकाणी दिसतात आपल्याला, या माता भगिनीचं मत आहे की आमच्या गावामधली जे काही देशी दारूचं दुकान जे अधिकृत आहे आणि जे अनधिकृत आहेत ते दारूचे दुकानं बंद झाले पाहिजे. म्हणून यांनी आज या ठिकाणी जे जिल्हा दारूबंदी अधिकारी त्यांना निवेदन देण्यासाठी या ठिकाणी आले होते. त्या ठिकाणी आम्ही ठिय्या मांडून बसलो होतो, पण हा मजूर अधिकारी तुम्हाला सांगतो बाहेर येत नव्हता, आम्हालाच मध्ये बोलत होता. परंतु तुम्हाला सांगतो आम्ही त्यांना सांगितलं आम्ही मध्ये येणार नाही, आम्ही बाहेर आम्ही बाहेरच बसलो. अधिकारी बाहेर आले आणि त्यांनी आमचं निवेदन त्यांनी स्वीकारलं आणि त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं की आपल्या वलांडी शहरामधील जे काही लिगली दुकानं आहे आणि जे अनलिगली दुकान आहेत ते तात्काळ बंद केले जातील आणि जी लिगली दुकान आहे त्याला प्रोसेस आहे, उभी बाटली आडवी बाटली हे मतदान राहतं, हे मतदान घेऊ आणि आपल्या गावातली दारू बंद करू असं या अधिकाऱ्यांनी सांगितलं. मी आपल्या न्यूजला सांगतो की जर येत्या काळामध्ये तुम्हाला सांगतो हे गावात वलांडी शहरामधील जे देशी दारूचं दुकान जे लिगली आहे किंवा अनलिगली दुकान आहेत हे जर दुकानं जर नाही बंद झाले तर या अधिकाऱ्याच्या तोंडाला काळं लावून तुम्हाला सांगतो गाडावर धिंड देखील प्रहार जनशक्ती पक्ष लातूरच्या वतीनं काढले तर ही ही तुम्हाला मी सांगू इच्छितो.